Maharashtra Maaza बुलेटिन. मुंबई गोवा राज्य महामार्गाच्या वादावरून भाजपा शिंदे गटात जुंपली. रामदास कदम, रवींद्र चव्हाण यांच्यात शाब्दिक युद्ध. मुंबई गोवा महामार्गाला मंत्री रवींद्र चव्हाण जबाबदार. रामदास कदम यांनी गंभीर आरोप करत चव्हाण यांच्यावर केली टीका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा पक्ष. कार्यतत्पर, समाज उपयोगी योजना राबवण्यासाठी, विकासासाठी आम्ही कायम हजर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मेळाव्यातून भूमिका. पुणे रेल्वे स्टेशन बाहेर पाणीच पाणी. तुफान पावसामुळे पुण्याच्या रस्त्यांवर पाणी, नागरिकांचे हाल. इंदापुरात हर्षवर्धन पाटील यांनी राखी बांधत साजरे केले रक्षाबंधन. Nashik आत खासदार भास्कर भगरे यांना राखी बांधत सुप्रिया सुळे यांनी साजरे केले रक्षाबंधन. मंत्री धनंजय मुंडे यांना आमदार पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांनी राखी बांधत साजरे केले रक्षाबंधन. आणि माजी पोलीस महासंचालक संजय पांडे निवडणुकीच्या रिंगणात. देवळाली मतदारसंघातून शामराव भोसले यांना उमेदवारी जाहीर.